रक्षक आपली कुठल्या प्रकारे मदत करू शकते?
मॅडम, आमचं सोयाबीन कापूस पूर्ण पाण्याखाली गेलं बघा. मी हिंगोली इथून बोलतोय, हिंगोली जिल्हा.
आपला आधार नंबर
हा.
आधार नंबर सांगा, आधार नंबर सांगा.
4249.
4249.
9580.
9580. नाव काय आपलं?
नितीन नामदेव कदम.
सोयाबीनचे दोन, कापूसचा एक आहे आपल्याला.
हो.
नुकसान दोन्ही सोयाबीनचं झालंय?
दोन्ही पण झालं मॅडम, पाणीच आहे वावरामध्ये बघा.
कापसाला काय होते, फुलं वगैरे वाढ?
बोंड लागले तो पाते लागले, वाढलाय छाती इतका कापूस समजा लांब झाला.
नुकसानीची तारीख? नुकसानीची तारीख?
हा, आजच नुकसान झाली. मी तुमच्या ॲपवरती ऑनलाईन केलंय मी. आज रात्रपासून दिवस झाला पाऊसच आहे, अजून पण पाऊसच आहे.
तुम्ही ऑनलाईन नोंद केली आहे का?
हो, केली ना.
तुमच्या मोबाईलवरनं ऑनलाईन नोंद केलेली आहे सर आपण?
हा.
नुकसानीची नोंद केली का तुमच्या मोबाईलवरनं?
हो, आजच केली सकाळी. तुम्हाला सकाळपासून फोन करताय, फोनच लागत नव्हता. जवळपास 50 वेळ झाला असेल ट्राय केला.
अहो मग सर, नोंद झाली आहे तर परत नोंद करायची काय गरज आहे?
असं का? मला ते हे म्हणत होते की फोन लावा म्हणले, त्यांना फोन करा म्हणले, असं तर म्हणत होते म्हणून मी केलं.
तुम्ही मोबाईल ऐका ऐका, माझं ऐका. तुम्ही मोबाईलवर फक्त फोटोज अपलोड केलेत का?
हो, फोटो अपलोड केलेत.
फक्त फोटो केलेत, बाकी काय नाही केलं ना त्याशिवाय?
फोटो अपलोड केले, ते माहिती भरली तशी तशी माहिती भरून दिली. जसं
फक्त फोटोजचीच माहिती भरली ना, दुसरी कुठली माहिती नाही भरली ना आपण?
हो, रेनफॉल न झालं म्हणून ते.
हां, ठीक आहे.
हम्म.
मला माहिती सांगा, नाहीतर आपली नोंद राहून जाईल.
हा.
दोन म्हणजे आजचीच तारीख, आजच आपलं नुकसान झालं ना?
हो, आजच केलेलं. हो.
सोयाबीनची वाढ किती होती? सोयाबीनला काय फुलं?
सोयाबीन आता मॅम 15 दिवसाला येणारच सोयाबीन दसऱ्याला. शेंगा चांगल्या पोकल्या, चांगलं झालं सोयाबीन.
सोयाबीन काढायला आलती का म्हणजे आपली?
हो, आता काढायला चाललेच आहे. आता 8 दिवस पानं गळती सुरू झाली त्याची, आता शेंगा चांगल्या पोकलेल्या आता.
ठीक आहे सर. 22, 20, 2च तारीख ना नुकसानीची?
हो, 2 तारीख.
लाईनवर राहा सर, मी नोंद करून घेत आहे. कॉल डिस्कनेक्ट करू नका.
ठीक आहे.
आवाज येतोय सर?
हां, बोला की मॅम.
झालेली आहे सर दोन्ही पिकांची नोंद.
बरं बरं, ठीक आहे. Thank you ma'am.
प्रधानमंत्री फसल विम्यात कॉल करण्यासाठी धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. हा कॉल फीडबॅकला शेअर करण्यात येत आहे.
यह कॉल प्रधानमंत्री फसल बीमा योजना।